तासगाव पोलीस ठाण्याची अंमली पदार्थाविरुद्ध कारवाई, चौघेजण ताब्यात, मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतिक खोगर यांच्या आदेशावरून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, तासगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजूदादा अन्नछत्रे तासगाव भिवघाट रोडवर बिरणवाडी फाटा येथे गोपनीय खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे एकास ताब्यात घेऊन झडती घेतली असता व तपासाअंती एकूण चौतीस किलो पाचशे पाच ग्रॅम गांजा अंमली पदार्थ मिळून आला. सदर आरोपी हे मनोज संभाजी नागणे, वय छत्तीस वर्ष, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. त्याच्याकडून अन्य तिघेजण तपासांती राहणार नरसिंगपूर, तालुका इंदापूर, जिल्हा जिल्हा पुणे येथील ज्ञानेश्वर महादेव काळे, वैष्णव काळे, त्याचा साथीदार अजय काळे त्यांना ताब्यात घेतले. त्या त्यावेळी त्यांच्याकडून गावठी पिस्तूल, दोन जिवंत राऊंड, एक हुंदाई कंपनीची पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी असा मिळून तेरा लाख चौसष्ट हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदर तपासकामी पोलीस निरीक्षक राजूदादा अन्नछत्रे.
तासगाव पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय एस पी संदीप घुगे सरांच्या मार्गदर्शनानुसार एन डी पी एसचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये मनोज नागणे हा सांगोलचा आरोपी चार किलो गांजासह भेटलेला होता. त्यानंतर त्याच्या घरझडतीमध्ये अजून आठ किलो गांजा आपल्याला भेटलेला आहे. त्यानंतर त्याच्याच इन्फॉर्मेशनवरून जे पेडलर होते त्यांच्याकडून आपल्याला काल रात्री बावीस किलो गांजा, एक पिस्टल आणि दोन बुलेट प्राप्त झालेले आहे. सर्व मुद्देमाल आपण सील केलेला आहे. त्यानंतर पुढील अजून आपली कारवाई चालू आहे. या गँगचं रॅकेट तीन ते चार जिल्ह्यामध्ये आहे. त्याचा तपास आपण करत आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत.
सतीश माने, पोलीस हवालदार अमरसिंग सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, गुन्हे प्रकटीकरण शाखा तासगाव, तसेच योगेश जाधव, कपिल खाडे, सुहास काबुगडे, कॅप्टन गुंटवाडे, विजय पाटणकर, सायबर पोलीस ठाणे sangli यांनी तपास केला.